कारण का अशक्य गोष्ट आहे हो. लोक अक्षरशः डबल पेरणी करतात, डबल खर्च करतात. जवळजवळ 20,000ला बुडणारा शेतकरी त्यांनी फक्त 3 फवारण्यात गेलाला गहू पुन्हा आणला. ही जमेची गोष्ट आहे आणि शेती अशीच करावी लागेल तर शेतकरी आणि शेती राजा जगेल.
ती पानं दिसत आहेत पिवळी,
हा, एक मिनिट हा सर.
खालची पानं जी दिसत आहेत पिवळी, तर असं संपूर्ण माझा गव्हाचा प्लॉट झाला होता.
हा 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 पिवळी पाने आहेत.
आणि हा पानं पिवळी पडली होती.
हा हा
त्यानंतर मी थोडंसं लक्ष द्यायला सुरुवात केली आणि नंतर एक पाणी दिल्यानंतर एक फवारणी केली, लिप बुस्टर, टोमॅटो पॉवर, आणि नंतर 4-5 दिवसांनी लगेच तिसरी फवारणी घेतली.
हा. कुठली गेली फवारणी? हा हा. आणि अच्छा.
हां, फ्लॉवर बड एक घेतलं, लिप बुस्टर एक घेतलं आणि आपलं टोमॅटो पॉवर, असे 3
हा हा, टोमॅटो फवारण्या घेतल्या.
फवारण्या घेतलेल्या आहेत मी. आणि त्यानंतरचा आत्ताचा प्लॉट बघून असं मला म्हणजे समाधान वाटतंय की जवळजवळ गेलेला तर जमा होता प्लॉट, पण आता चांगला आलेला आहे आता.
हा. नमस्कार. KrushiMahadhan company limited Pune याचा प्रतिनिधी बोलतोय मी. माझं नाव दीपक लक्ष्मण जगताप. आज आपण कवठे या गावी विठ्ठलवाडी या नजदीक आलेलो आहे आणि आपले सदरचे शेतकरी श्री ओझरडेकर साहेब, आपण कालचा त्यांचा ज्वारीचा व्हिडिओ घेतला होता. ते आपले ओझरडेकर सर यांचा गव्हाचा रिझल्ट पाहण्यासाठी आलेलो आहे आणि जरा विलक्षणच अनुभव आहे नाही का. आपले फील्ड ऑफिसर बरगडे साहेब नाही का, बरगडे साहेब येऊन गेले होते आणि खरोखरच जातीवंत शेतकरी याची लक्षणं काय असतात ते आपण त्यांच्या मुखातून ऐकू. मी सांगण्यापेक्षा गेलाला गव्हाचा प्लॉट त्यांनी कसा आणला आणि काय प्रक्रिया केली आपल्या कृषीमहाधन खतानं किंवा लिप बुस्टर म्हणा, त्यांनी कशा प्रकारे केले त्याचं वक्तव्य श्री ओझरडेकर साहेब सांगतील. नमस्कार.
हा, नमस्कार, मी सचिन ओझरडेकर, कृषी महाधनचा डिस्ट्रीब्युटर म्हणून काम करतो आणि स्वतः पण माझी शेती आहे.
हा, अच्छा अच्छा.
तर हा माझा गावाचा प्लॉट आहे.
हा
आता गेली 4-5 वर्ष मी सेंद्रिय खतांचाच वापर करतो 100%.
हा, कुठली वापरता?
कृषी महाधनची मी वापरतोय आणि रिझल्ट पण चांगला आहे त्याचा.
हा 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 हा
आणि आता हा माझा गावाचा प्लॉट,
हा
सुरुवातीला एक पेरल्यानंतर मला वाटतं 1-1.5 महिन्यानंतर आमचे प्रतिनिधी आले होते बरकडे आणि आम्ही प्लॉटला व्हिजिट द्यायला म्हणून आलो होतो.
हा
तर आता तुम्हाला अजून सुद्धा म्हणजे बघू शकता तुम्ही, खाली जी पानं दिसत आहेत पिवळी,
हा हा, एक मिनिट हा साहेब.
खालची पानं जी दिसत आहेत पिवळी, तर असं संपूर्ण माझा गव्हाचा प्लॉट झाला होता.
हा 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 हा, पिवळी पाने आहेत.
आणि हा पानं पिवळी पडली होती आणि
हा हा हा, हे कशामुळे झालं होतं साहेब?
काही समजलंच नाही मला की बाबा काय कशा नक्की, कारण वातावरण पण थोडंसं खराब होतं, सारखं ढगाळ वातावरणामुळे त्याचा परिणाम झाला होता.
अच्छा अच्छा. हा, वातावरण थोडंसं खराब होतं. हा, ढगाळ. काय कायच्या ज्वाऱ्या पण उगवलेल्या नाहीत.
<clears throat> हां, ज्वाऱ्या पण काय काय म्हणजे उगवल्या पण हाईट म्हणावी अशी आलेली नाही.
हा, आलेली नाहीये. हा, चिकट्याचं प्रमाण पण जास्त आहे.
आणि वातावरणाचा चिकटा तर इतका भयंकर होता काय बोलाय नको.
हा हा हा
आणि मग त्यानंतर मी थोडंसं लक्ष द्यायला सुरुवात केली आणि नंतर एक पाणी दिल्यानंतर एक फवारणी केली, लीप बुस्टर, टोमॅटो पॉवर, हां लीप बुस्टरच घेतलं होतं.
हा, कुठली गेली फवारणी? हा हा, आणि पुस्टरच घेतला. सॉईल केअरचा वापर केला होता?
आणि मी नंतर ज्यावेळेस पाणी दिलं, दुसरं पाणी मी थोडं जवळच दिलं, कारण 15 दिवसांनी लगेच दिलं पाणी.
हा,
थोडासा एक महिना थोडा गॅप पडला होता त्याला पहिल्या पाण्याला.
पहिल्या पाण्याला. अच्छा अच्छा.
हां, त्याच्यामुळं मी दुसरं पाणी थोडंसं लवकर दिलं. साधारण 15 ते 18 दिवसाच्या आतच मी दुसरं पाणी दिलं. तर त्यात मी टोमॅटो पॉवर आणि सॉईल केअर सोडलं होतं.
हा हा हा,
आणि नंतर 4-5 दिवसांनी लगेच तिसरी फवारणी घेतली.
अच्छा.
हां, फ्लॉवर बड एक घेतलं, लिप बुस्टर एक घेतलं आणि आपलं टोमॅटो पॉवर, असे 3
हा हा, टॅमॅटो पण फवारण्या घेतल्या.
फवारणी घेतलेले आहेत मी. आणि त्यानंतरचा आत्ताचा प्लॉट बघून असं मला म्हणजे समाधान वाटतंय की जवळजवळ गेलेला तर जमा होता प्लॉट, पण आता चांगला आलेला आहे आता.
हा, बघू शकता, बरोबर आहे. पिवळी पानं पडली होती. मी आता क्षेत्रात उभा आहे शेतकरी बंधूंनो, अक्षरशः पिवळी पानं आहेत. असं वाटतंय ना की ते राऊंडअपच कोणीतरी मारलाय. पण त्यांचं असं मत आहे की मुळात तशी प्रक्रिया झाली होती, पिवळा पडला होता, त्याचं कारण त्यांना माहिती नाही पडलं. आणि आपले सदरचे बरकडे साहेब आले होते आणि त्याच्यानंतर चॅलेंजिंग म्हणून साहेब काम केलं आणि चॅलेंजिंग म्हणून आपल्या जे 3 फवारण्या घेतल्या आणि पेरणीबाबत जो डोस वापरला त्याच्यावर त्यांनी हा अप्रतिम असा प्लॉट आणलेला आहे. आणि गुडघ्या एवढा आता गहू आहे, पोटऱ्यात आहे आणि स्मेल पण चांगला येतो नाही का? हा, ग्रीनरी पण वाढलेली आहे.
आणि ग्रीनरी पण वाढलेली आहे.
ग्रीनरी पण वाढलेली आहे.
आणि ते गव्हाचा ठोंब पण बघू शकता.
टोम हा.
प्रत्येक ठोंब असं म्हणजे जाड आहे अगदी, का असा कुठला तो फुटवा पण चांगला आहे.
जाड आहे, मजबूत आहे. फुटवा फुटवा. मधमाशा सकाळच्या पारी येतात.
मधमाशा पण इथं म्हणजे भरपूर प्रमाणात येतात, का आपण सेंद्रिय खतच वापरतो आणि गवताचं वगैरे काय औषध वापरलेलं नाही.
हा.
मी कोळपणी केली होती.
कोळपणी केली होती. बघा शेतकऱ्यांनो, महत्वाची सूचना आहे, स्वतः ते कुठलंही कीटकनाशक म्हणजे जमिनीवर गवताचं औषध वापरत नाहीत.
आणि
कारण त्यांचा असा रिझल्ट आहे, ते म्हणतात की ज्यावेळेस आपण गवताला औषध मारतो तर जमिनीला त्याचा इफेक्ट होतो, असं त्यांचं मत आहे. माझं तर आहेच आहे. आणि त्यांनी स्वतः कोळपलं, जवळजवळ मला वाटतं 0.75 एकर क्षेत्र आहे. हां, ते एकटे हँडल करतात आणि दिवसभर त्यांनी कोळपलं. त्याचे इफेक्ट बघू शकता तुम्ही. गेलेला प्लॉट त्यांनी सेंद्रिय शेतीच्या जीव आणलेला आहे. आता आपण पुढील व्हिडिओ बनवणार आहात ना, तर साहेब हार्वेस्टिंग करताना त्यावेळेस जरूर आम्हाला बोलवा, जरूर आपली टीम येईल.
नाही, हार्वेस्टिंगला बोलवूच की तुम्हाला,
हां, त्यावेळी आपल्याला
आपल्याला उत्पन्न पण कळेल ना त्याचं.
हा उत्पन्न पण कळेल की नक्की आपण आपल्या कंपनीच्या.
हां. आणि मी परत कोळपणीच्या वेळेस पण DAPचा एक डोस दिलेला आहे त्याला, म्हणजे सेंद्रिय DAPचा आपलं.
अच्छा अच्छा अच्छा, सेंद्रिय आपलं, हां, पॉवर गोल्ड.
हम्म.
अच्छा अच्छा अच्छा, चांगली गोष्ट आहे. तुम्ही करताय, चांगला प्रयत्न करताय साहेब. आणि उत्तम शेतीचं लक्षण म्हणलं जाईल हे. बघू शकता, उत्तम शेतीचं लक्षण, कारण का मजबूत अशी ठोम आलेला आहे. बघू शकता तुम्ही, असं एकसारखी प्रत आहे गव्हाची, कुठेही वरचढपणा नाही. नर गव्हाचं प्रमाण कमी आहे, कारण का त्यांनी सेंद्रियचा बडीमारच केलेला आहे, अंग मेहनत जास्त केलेली आहे. बरं, मला साहेब सांगा, तुम्हाला अपेक्षा काय उत्पन्न आहे?
अपेक्षित एक 7 ते 8 पोती तरी निघायला पाहिजेत, कारण माझा पलीकडे थोडासा हरभरा पण आहे.
निघायला पाहिजे. हरभरा आहे. अच्छा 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 अच्छा, हां हां
हा, आणि हे 9 म्हणजे साधारण 18 गुंठे क्षेत्र आहे.
हां, 18 गुंठे क्षेत्र आहे.
हम्म.
तुम्ही काय सांगाल शेतकऱ्यांना? काय अगदी युद्ध पातळीच्या वेळी जे साहेबांनी निर्णय घेतला की काय नाही मला शेतीच करायची, आपले बरगडे साहेब येऊन गेले, त्यांनाही समाधान नाही, काहीतरी शेतीत चुकलंय, कुठंतरी ढोस चुकलेला आहे, पिवळा पडलेला आहे गहू, कुठलाही म्हणजे साहेब रिस्क घ्यायला तयार नाही आहेत, नाही का? आणि स्वतः त्यांनी कंपनी एवढा विश्वास दाखवून 3 फवारण्या घेतल्या. तुम्ही बघू शकता 3 फवारण्यात असा प्रतिम चमत्कार घडवलेला आहे साहेबांनी.
आणि एवढं चिकटा पण एवढा प्रचंड होता का नाही, मी ज्यावेळी भिजवायला आलो सगळं म्हणजे पायाला सगळा चिकटाच लागलेला.
आणि हा चिकटा लागायचा. अच्छा अच्छा अच्छा, माव्याचं प्रमाण पण कमीच आहे, मावा आलाच नाहीये, चांगली गोष्ट आहे. आणि आता पोटऱ्याच्या बाहेर पडण्याच्या मनस्थितीत आहे गहू, बरोबर आहे.
पोटऱ्यात आता बाहेर पडायला.
हा.
बघा शेतकरी बांधवांनो, चॅलेंजिंग शेतकरी आणि गेलेलं पीक आणण्याची धमक आपल्यामध्ये शेतकऱ्यामध्ये पाहिजे. आणि हे कृषी महाधनच्या खतानं मात्र हा चमत्कारच केलाय बरं का. त्यांचं असं मत होतं माझा प्लॉटच गेला. आता कुठं कुठं पिवळा बघा, पिवळा सर दिसतोय तुम्हाला, झूम करून दाखवू शकतो आपण.
खालची पानं बघा आणि वरची पानं बघा.
हा हा, पिवळटपणा अजून गेला नाही, पण जी ग्रेप घेतली ना साहेब त्याला मानाचा मुजरा बरं का. आपली काल चर्चा झाली की आता मात्र माझा प्लॉट गेला, 0.75 एकर गहू, not joke. आणि त्याच्यात परत उगवणी क्षमता पण चांगली झालेली आहे नाही का. आणि आपल्या खतांमुळे पेरणीच्या वेळी आपण डोस वापरला होता,
पेरणीच्या वेळी आपण सेंद्रिय NPK आणि DAP mix dose वापरलेला होता.
मिक्सर डोस वापरला होता. अच्छा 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 अच्छा, त्याचा फायदा आहे नाही का. पांढऱ्या मुळ्यांची पण संख्या वाढलेली आहे. कुठे एक सारखा प्लॉट आहे बघा, व्हिडिओ चालूच आहे, एक सारखा प्लॉट आहे, कुठेही डॅमेज असा प्लॉट नाहीये. गेलाला प्लॉट साहेबांनी आणलेला आहे. ही फार मोलाची गोष्ट आहे. शेतकऱ्यांना हरलं नाही पाहिजे, सेंद्रिय शेतीकडे वळलंच पाहिजे, तरच आपला विजय आणि विजय. आजी तोट्यात चाललेली शेती आहे ती फायद्या सेंद्रिय खताने येऊ शकते. हे जिवंत उदाहरण ओझरकर साहेबांचं. आधी केले मग सांगितले अशा उक्तीप्रमाणे स्वतः त्यांनी केले. आता हजारो शेतकऱ्यांना सांगू शकतात की काय नाही अरे बाबा मी गेलेला प्लॉट आहे. आणि साहेब बरं का, आपण शेतकऱ्यांची एक सांगा शेतकऱ्यांना तुम्ही जरूर की बघा मी करू शकतो, तुम्ही करू शकता, आणि गेलेली तोट्यामध्ये शेती फायद्यामध्ये येऊ शकते. साहेब आपला नंबर सांगा.
माझा नंबर आहे 9096904077.
हां, बघा शेतकऱ्याची संपर्क साधा तुम्ही आणि तुम्हाला त्यांचा अनुभव विचारून घेऊ शकता. एवढं बोलून थोडंसं वक्तव्य मी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. ओझरडेकर साहेब, तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगाल?
आता मी एवढं सांगेन की आता कसं होतं, वातावरणाचा चढ उतार जर असेल तर रासायनिक रासायनिक खतांचा वापर केल्यानंतर थोडासा पिकावर परिणाम थोडासा निगेटिव्ह येतो.
प्लॉट जाऊ शकतो. हा हा हा
आणि आता समजा जर पाणी जर कमी जास्त झालं तर पिकांना झटका पण बसण्याची जास्त शक्यता आहे.
हा, शक्यता आहे. बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि हे सेंद्रिय खतं वापरल्यामुळं गेलेला प्लॉट तर मला नाही वाटत रासायनिक खतांवर परत आला.
हा, आला असता. हा, ही जमेची गोष्ट आहे. बरोबर, ठीक आहे. ठीक आहे. ओझरडेकर साहेब, कालही व्हिडिओ तुम्ही दिला आणि आजही व्हिडिओ तुम्ही दिला, त्याबद्दल कंपनी तुमचं मनापासून आभार मानते. आणि पुन्हा एकदा मानाचा मुद्रा, आपल्या कंपनी विश्वास ठेवून ती हा जो प्लॉट आणलाय त्यांनी, त्याला माझ्याकडून एकदा त्यांना मुजरा. कारण का अशक्य गोष्ट आहे हो, लोक अक्षरशः डबल पेरणी करतात, डबल खर्च करतात. जवळजवळ 20,000ला बुडणारा शेतकरी त्यांनी फक्त 3 फवारण्यात गेलाला गहू पुन्हा आणला.
ही जमेची गोष्ट आहे आणि शेती अशीच करावी लागेल तर शेतकरी आणि शेती राजा जगेल. जय हिंद, जय महाराष्ट्र. ठीक आहे.
धन्यवाद.